नमस्कार, SCN news चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळामार्फत नाशिक जिल्हा अमूर्त सांस्कृतिक वारसा महोत्सवाचे आयोजन सुरगाणा तालुक्यातील पिंपळसोंड, श्रीभुवन, चिंचपाडा आदी गावांमध्ये एकाच वेळी, म्हणजे उद्यापासून 19 ते 21 सप्टेंबर या काळामध्ये दुपारी 2 ते सायंकाळी 7 ह्या वाजेपर्यंत महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या महोत्सवामध्ये निसर्ग, आदिवासी संस्कृतीचा संगम, आदिवासी कला, संस्कृती आणि जैवविविधतेचे अनोखे दर्शन घडणार आहे. महोत्सवामध्ये नृत्य, संगीताची मैफल, स्थानिक आदिवासी समुदाय त्यांच्या समृद्ध परंपरेचे दर्शन घडवणार आहेत. चिंचपाडा येथे घुंगरूधारित कलाकारांचे ठाकर नृत्य, पावरी वादनाचे मंत्रमुग्ध करणारे सप्तसूर, थाळ गाणार, ढाक भक्तीचे लयबद्ध ठेक्यावर स्पंदन, डौलदार डांगी नृत्य, नंदी नृत्य, दुर्मिळ महिला लोककला, डेरा वादन गायन, तसेच पिंपळसोंड तातापाणी येथे गरम पाण्याचे झरे, तसेच साखळचोंड धबधबा आणि खाद्यपदार्थांचा यावेळी आस्वाद घेता येईल. आदिवासी समाजातील पारंपरिक वारसा, लोककला, खाद्यसंस्कृती, लोकनृत्य, सांस्कृतिक विभाग आणि सर्वसमावेशक पर्यटन या विषयावरील तज्ज्ञांमार्फत सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. हे उपक्रम शाश्वत ग्रामीण आर्थिक विकासाला चालना देऊन पर्यटनामध्ये प्रोत्साहन तसेच क्षमता निर्माण करून देशाचा सांस्कृतिक वारसा जतन तसेच संवर्धन करण्यावर भर दिला जाणार आहे. पिंपळसोंड, तातापाणी, वांगण, डोलारे, चिंचपाडा, श्रीभुवन आणि बर्डा या गावामध्ये आदिवासी समाज सांस्कृतिक वारसा पिढ्यानपिढ्या समाजाची ओळख प्रतिबिंबित करणाऱ्या लोकपरंपरा, प्रथा जतन करीत आहेत. अशा सांस्कृतिक वारसांना चालना देण्यासाठी सुरगाणा तालुक्यातील या तीन गावांमध्ये महोत्सवाचे आयोजन केले आहे. या सांस्कृतिक वारसामध्ये मौखिक परंपरेत लोकगीते, लोककथा, दंतकथा, लग्नगीते, आर्ट्स, सण, उत्सव, विधी, खेळ, हस्तकला, निसर्ग व वारसा हक्कांचे चालत आलेले वनौषधींचे पारंपरिक ज्ञान यांचा समावेश करण्यात आला आहे. तसेच या महोत्सवामध्ये मुखवटे, बांबू टोपली बनवणारे, शोभिवंत वस्तू तयार करणारे, पारंपरिक खाद्यपदार्थ, लोकनृत्य, तारपा, कांबळ नृत्य, ठाकर नृत्य, संबळ वाद्य, होडी, पावरी नृत्य, संगीतकार, वाद्यनिर्मिती आदी कला एकाच मंचावर पाहायला मिळणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील या गावांमधील कोकणा कोकणी, महादेव कोळी, वारली यांची वेशभूषा, सांस्कृतिक कलेचा वारसा कसा टिकून ठेवला आहे, हे या महोत्सवाच्या आयोजनाच्या मागील खरा उद्देश आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने ग्रामस्थ तसेच पर्यटन विकास महामंडळ यांच्यातर्फे सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या पर्यटन महोत्सवामध्ये जास्तीत जास्त पर्यटकांनी सहभागी व्हावे, असेही आवाहन करण्यात येत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, सुरगाणा. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम शारदा केरकर है और मैं गोवा से आई हुई हूँ. म्यूज़ियम ऑफ गोवा एक कला का संस्थान है गोवा में, जो कला के प्रति बहुत सारा काम करता है और हम ये मानते हैं कि कला आप जितने भी अपने से नज़दीक रखोगे, उतने ही ज़्यादा आपको खुशी मिलेगी, ये हम मानते हैं और इसलिए हम कला के साथ बहुत काम करते हैं. जब मैं पहली बार गोवा में जब एक कार्यक्रम में गई थी जो बांग्ला नाटक ने शुरू किया था, वहाँ मैं शिवराम जी चौधरी से मिली, जो पिंपलसोद उम्बलपाड़ा गांव से हैं और वो एक कलाकार हैं जो बहुत खूबसूरत पेपर मैशे के मास्क बनाते हैं. जब पहली बार मैंने ये मास्क उनके हाथों में देखा तो मैं तुरंत मतलब चौंक गई थी कि ऐसे मास्क भी भारत में बनते हैं. और फिर इन्होंने मुझे अपने गांव में बुलाया और आज मैं यहाँ नासिक से करीबन 140 किलोमीटर की दूरी पे इस गांव में हूँ और यहाँ आप देख सकते हो की बहुत ही सारे खूबसूरत अलग अलग प्रकार के मास्क हैं. राम है, लक्ष्मण है, भीम है.